आज आपण महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक 11 डिसेंबर 2024ला निर्गमन झालेले शासन निर्णय, त्याचा विषय असा आहे, दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सर्व प्रशासकीय विभागांच्या सचिवासमवेत आयोजित बैठकीचे इतिवृत्त. म्हणजे थोडक्यात मुख्यमंत्री 100 दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण पाहणार आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सर्व प्रशासकीय विभागाच्या सचिवासमवेत दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी पार पडलेल्या बैठकीच्या सोबत जोडलेल्या इतिवृत्ताचे कृपया अवलोकन करावे. सदर इतिवृत्तामधील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे पुढील कार्यवाही विनाविलंब करायची आहे. सर्व प्रशासकीय विभागांनी त्यांचा किमान 100 दिवसाचा फल निष्पत्तीचा अहवाल सादर करताना निर्देशांच्या अंमलबजावणीचा स्वतंत्र अहवाल सादर करावा ही विनंती. या ठिकाणी साहेबांची सही आहे. आता आपण 100 दिवसाचा जो कार्यक्रम आहे तो यामध्ये कोणकोणते कार्यक्रम आपल्याला घ्यायचे आहेत ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आपण विषय पाहूया, माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य यांचे 100 दिवसाचा कार्यक्रम अंमलबजावणीबाबत. आता ही 100 दिवसाचा कार्यक्रम अंमलबजावणी करायची आहे सर्व प्रशासकीय इमारतीमध्ये, म्हणजे यामध्ये शाळा पण आलेल्या आहेत, सर्व आरोग्य विभाग आलेले आहेत, सर्व प्रकारचे जे प्रशासकीय विभाग असतील, ऑफिस असतील, यांना सर्वांना या 100 दिवसाचा कार्यक्रमामध्ये अंमलबजावणी करायची आहे. या ठिकाणी आपण पाहूया, माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी घेतलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये पुढील 100 दिवसामध्ये खालील नमूद 7 कामे हे पुढील 2 महिन्यात प्राधान्याने करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. म्हणजे पुढच्या 2 महिन्यात आपल्याला हे कार्यक्रम हे आपल्याला कार्यक्रम घ्यायचे आहेत. आपण या ठिकाणी 7 कार्यक्रम पाहूया. या ठिकाणी एक म्हणजे वेबसाईट तयार करणे, 2 एसे ऑफ लिव्हिंग, कार्यालयीन स्वच्छता, लोकाभिमुख पारदर्शक प्रशासनाचा भाग म्हणून सर्व कार्यालयांची तक्रार निवारण यंत्रणा सक्षम करण्यावर भर देणे, कार्यालयात येणाऱ्या नागरिक अभ्यागतांना सोयी उपलब्ध करून पुरवणे, इन्व्हेस्टमेंट प्रमोशन्स, फील्ड व्हिजिट्स म्हणजे क्षेत्रीय भेटी. या ठिकाणी आपण सविस्तर वर्णन पाहूया. माननीय महोदय यांनी वरीलप्रमाणे 7 ही कामे पुढील 2 महिन्यात प्राधान्याने करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. सदर कामाचा आढावा दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी घेण्यात येणार आहेत. म्हणजे बघा, 15 फेब्रुवारीला याचा आढावा घेणार आहेत. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे तातडीने कार्यवाही करण्यात यावी. आता पाहूया या ठिकाणी सविस्तर पाहूया. कार्यालयीन रद्दी म्हणजे ड वर्गीय कागदपत्रे ही नष्ट करण्यात यावी. तसेच कार्यालयीन अभिलेखे ही 6 गठ्ठे पद्धतीनुसार व्यवस्थित ठेवावी. संपूर्ण कार्यालयीन इमारतीची रंगरंगोटी करावी. कार्यालयामध्ये अधिकारी व कर्मचारी यांचे टेबलवर नावाचे नेम प्लेट्स ठेवण्यात यावे. कार्यालयाच्या नावाचा फलक हा मोठ्या अक्षरामध्ये तयार करावा किंवा पेंटिंग करावा. कार्यालयाच्या परिसरातील अनावश्यक झाडे झुडपे गवत काढून परिसर स्वच्छ ठेवावा. कार्यालयातील स्त्री पुरुषांची प्रसाधनगृहे नीटनेटके व स्वच्छ ठेवावी.
कार्यालयातील येणाऱ्या अभ्यागतांसाठी पिण्याच्या पाण्याची, बसायची खुर्च्या ठेवाव्यात. कार्यालयात येणाऱ्या अभ्यागतांना, नागरिकांना पुरेसे वेळ देऊन त्यांच्या मागण्या व तक्रारीचे निराकरण करण्यात यावे. कार्यालयाच्या दर्शनी भागामध्ये माहितीचा अधिकार कायदा, सेवा हमी कायदा याबाबतचे फलक लावण्यात यावे. कार्यालयाची साफसफाई करून कुठेही कचरा साठवला जाणार नाही याची खबरदारी घ्यावी. कार्यालयातील जुने भंगार, वाहने, खुर्च्या, टेबल, संगणक, प्रिंट्स, पंखे इत्यादीचे निर्लेखन करून लिलाव करण्यात यावा. यामध्ये कोणीही हयगय करू नये. माननीय मुख्यमंत्री यांच्या फ्लॅगशिप कार्यक्रम म्हणजे 100 दिवसाचा यशस्वी करावा या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. तर आपल्याला हे एक 100 दिवसाचा कार्यक्रममध्ये आपल्याला हे 7 प्रकारचे कार्यक्रम घ्यायचे आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.